नमस्कार, मी रुक्मिणी, तुम्ही पाहतात VM News Marathi Satara. भारतात निवडणुकीचे रणधुमाळे आता मधल्या टप्प्यात आले असून देशासह महाराष्ट्र राज्य व जिल्ह्यात निवडणुकीची रंगत आता चांगलीच रंगात आली आहे. याच पार्श्वभूमीवर मतदार जनजागृती मोहीम करणारा अवलिया सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील लोकप्रिय शाहीर श्याम रोकडे यांच्या लोकगीतातून व प्रबोधनातून निवडणूक मतदान प्रक्रिया जनजागृती करण्यात आली आणि याचाच आढावा घेतला आहे VM News मराठीने. पाहूयात.
नमस्कार, मी वसीम शेख. VM न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सध्या देशभरामध्ये लोकसभेच्या निवडणुकीची रंगतदार सुरुवात झालेली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये सध्या निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे. त्याचबरोबर जसजसा आता तापमानाचा पारा वाढू लागलेला आहे, त्याच पद्धतीनं आता निवडणुकीचाही चढता पारा सगळीकडे दिसू लागलेला आहे. त्याचबरोबर आता आपण पाहतोय की सातारा जिल्ह्यामध्ये ही मोठी कडवी झुंज आहे. एकीकडे भाजप आणि शिवसेनेचे उमेदवार नरेंद्र पाटील आहेत, तर दुसरीकडे राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे उदयनराजे उमेदवार आहेत. त्याच अनुषंगाने आता सातारा जिल्ह्याचंही वातावरण पूर्णपणे पेटू लागलेलं आहे. या अनुषंगाने आता आपण पाहू शकतो की सध्या किती टक्के मतदार हा मतदानाचा हक्क बजावत असतो. त्याच पद्धतीने शासकीय कर्मचाऱ्यांकडून वेळोवेळी मतदाराला सूचना केल्या जातात की मतदान करा आणि लोकशाही वाचवा, अशा पद्धतीने सगळ्यांना संदेश दिला जातो. तरीही पूर्णपणे 100% मतदान कुठेही झालेलं आपल्याला दिसत नाही. आज आपल्या बरोबर आहेत शाहीर श्याम रोकडे आहेत आणि आज शाहीर श्याम रोकडे सर्व मतदारांना एक संदेश देणार आहेत आपल्या लोकगीतेतून आणि शाहिरीतून. नेमका ते काय संदेश देत आहेत आता आपण पाहूयात. काय सांगाल शाहीर, आपल्या या लोकगीतातून आपण मतदारांना नेमका काय संदेश देऊ इच्छिता?
मतदान करणं हे मतदाराचं सर्वश्रेष्ठ कर्तव्य आहे आणि तो मतदाराचा हक्क आहे. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर मतदारांनी मतदान केलंच पाहिजे. तो हक्क आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि तो प्राप्त करायसाठी देशभक्तांनी फार मोठा त्याग केलेला आहे, फार मोठं योगदान केलेलं आहे आणि त्याची जाणीव ठेवून लोकशाही राज्यकारभार चांगल्या प्रकारे चालवावा म्हणून जागरूक मतदारानं योग्य उमेदवाराला मतदान केलं पाहिजे.
योग्य उमेदवाराला मतदान केलं पाहिजे, पण किती टक्के मतदान होताना दिसतंय सध्या?
जास्तीत जास्त टक्के मतदान झालं पाहिजे, त्याच्यासाठी माझं असं म्हणणं आहे.
लोकसभेची निवडणूक आली, लोकसभेची निवडणूक आली, गडबड झाली, तयारी केली, मतदार मतदान करणार, उमेदवार निवडून येणार, पहिलं स्वतःच भलं करणार, तुम्हाला आश्वासन देणार जी हाजी, तुम्हाला आश्वासन देणार जी हाजी. विचारपूर्वक मतदान करा, विचारपूर्वक मतदान करा, उमेदवार ह्यारा, उमेदवार ह्यारा खरा चांगला, बहुमताने त्या निवडून द्या त्याला, बहुमताने निवडून द्या त्याला. श्याम रोकडे शाहिराचा सल्ला हाजी हाजी, श्याम रोकडे शाहिराचा सल्ला हाजी हाजी, श्याम रोकडे शाहिराचा सल्ला हाजी हाजी जी. ते एक हिंदी गाणं आहे, तुम्ही ऐकलं असेल. दिल को देखो चेहरा न देखो, चेहरे ने लाखो को लूटा, मतदार सच्चा नेता झूठा, मतदार सच्चा और नेता झूठा. खरा आणि खोटा नेता ओळखता आला पाहिजे आणि जो खरा नेता आहे त्यालाच मतदारानं मतदान केलं पाहिजे. मतदान केलंच पाहिजे मतदारानं, तो त्याचा अधिकार आहे, तो त्याचा हक्क आहे. आणि योग्य उमेदवार जर निवडून दिला तर देशाचा लोकशाही पद्धतीचा राज्यकारभार चांगल्या तऱ्हेने नक्की चालेलच. पाची बोटं सारखी नसतात, सगळी माणसं सारखी नसतात, तसेच सगळेच उमेदवार सारखे नसतात, त्याबरोबर सगळे पक्ष सुद्धा सारखे नाहीत, तसे मतदार सुद्धा सगळे सारखे नाहीत. काय मतदार अडाणी आहेत, माणूस अडाणी असला चालेल पण आडगा नसावा. अडाणी माणसाला शिकवता येतं पण आडग्याला शिकवता येत नाही. मतदाराला समजून सांगताना त्याच्या भाषेत सांगितलं पाहिजे. हे पहा, सरकार आणि शासन यामध्ये थोडासा फरक आहे. सरकार शासन चालवतं, सरकार शासन चालवतं आणि ज्या राष्ट्रामध्ये लोकशाही पद्धतीने राजकारभार चाललेला आहे ते आदर्श राष्ट्र आहे. आपला भारत देश महान आहे. याचं मुख्य कारण की समतेवरती आधारलेली भारतीय राजघटना आपल्या देशानं स्वीकारलेली आहे. ह्या राजघटनेचं रक्षण केलं पाहिजे, घटना जपली पाहिजे आणि त्या दृष्टीने घटनेबद्दल आदर बाळगणारे उमेदवार लोकप्रतिनिधी असणं अत्यंत गरजेचे आहे. आणि त्या दृष्टीनं मतदार नेहमी जागरूक असला पाहिजे. मतदार हा जनतेतो म्हणून मी म्हणतो, एक छकड लिहिलेली आहे, छकड नुकतीच लिहिलेली आहे आणि ती तुमच्यासमोर प्रत्यक्ष मी गाऊन दाखवतोय. कशी आहे ती पहा. सत्य संदेश ध्यानी धरा, सत्य संदेश ध्यानी धरा, मतदारांनो मतदान करा. सत्य संदेश ध्यानी धरा, मतदारांनो मतदान करा. मत मतदारांनो मतदान करा. ही दिव्यांग सुलभ निवडणूक, मतदानाचा बजवा की हक्क. दिव्यांग, अंधमुक, बधीर वा जागरूक मतदार, लोकशाहीचा आधार. जागरूक मतदार, मतदानाचा केंद्र मार्ग धरा. मतदारांनो मतदान करा. सत्य संदेश ध्यानी धरा. मतदारांनो मतदान करा. सत्य संदेश ध्यानी धरा. मतदारांनो मतदान करा. स्वीप कार्यक्रम राबवावा. 14 ते 18 साल लक्षात ठेवा. या कार्यक्रमाचा अभ्यास करावा. मतदारांनी याचा लाभ घ्यावा. विसरू नका तुमच्या अधिकारा. मतदारांनो मतदान करा. विसरू नका तुमच्या अधिकारा. मतदारांनो मतदान करा. 18 वर्षावरील व्यक्ती, स्त्री, पुरुष आणि तृतीयपंथी स्वच्छेने मतदान करू शकती. आधी मतदारांनी नोंद करावी लागती. लोकशाहीचा एकच नारा, मतदारांनो मतदान करा. सत्य संदेश ध्यानी धरा. मतदारांनो मतदान करा. मतदारांनो मतदान करा. मतदारांनो मतदान करा. मतदान करा. मतदान करा.
नक्कीच आत्ता शाहीर श्याम रोकडे यांनी आपल्या लोकगीतातून आणि छक्कडमधून एक चांगला असा संदेश दिला आहे. 18 वर्षाच्या वरील मुलांनी, त्याचबरोबर स्त्री पुरुष आणि सर्वांनी मिळून मतदाराचा हक्क हा बजवावा, अशा पद्धतीने हा चांगला संदेश आज आपल्याबरोबर शाहीर श्याम रोकडे यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर VM न्यूजच्या माध्यमातूनही आपल्या सर्वांना विनंती केली जाते की सर्वांनी हा हक्क बजवावा. कॅमेरामॅन शोएब पठाणसह वसीम शेख, VM News Marathi, Satara.